नमस्कार, मी गायत्री. आज आपण वाटाणा भात बनवणार आहे, तर त्याची रेसिपी बघू आपण. तेल टाकलं आधी, त्याच्यासाठी लागणारं साहित्य ठेवलं आपण. वाटाणा घेतलाय, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, शेंगदाणे, कोथिंबीर, बाकी मसाले घेतलेले आहेत. सर्वात आधी आपण जिरं मोहरी टाकणार आहोत. तेल छान जास्त कडक कडक गरम होऊन द्यायचं, म्हणजे फोडणी छान बसते त्याला. बघा मस्त तडतड तडतड आवाज यायला लागलाय जिरं मोहरीचा. आता आपण कढीपत्ता टाकून थोडंसं हिंग टाकू. हिंग जरा पोटाला बरं असतं म्हणून हिंग टाकतो. आता मस्त फोडणी बसली. आता कांदा टाकून घेऊ. हळद टाकून घेऊ, कांद्याला छान कलर येतो. मस्त कलर येईल बघा कांद्याला. आता आता छान टोमॅटो कांदा लाल झालेला आहे, मस्त परतलाय तो. आता टोमॅटो घालू आपण. टोमॅटो टाकून घेतलाय. टोमॅटो छान शिजला आता, त्याच्यात छान कलर येतो बघा मग कांद्याला, लाल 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 मस्त होतोय. चांगला परतून घ्यायचा म्हणजे टेस्ट चांगली येईल जरा. खूप दिवस चाललं होतं व्हिडिओ बनवू बनवू, काय डेअरिंगच होत नव्हती, त्यामुळं मग थोडासा विचार करून मग व्हिडिओ बनवला, म्हणजे चॅनल चालू केलेला आहे. आईंचा खूप सपोर्ट आहे मला. आईंचंच चाललं होतं बनवतं बनव बनव, म्हणजे मी आईंच्या मागं लागलेलीच होती, बनवू का बनवू काय, म्हणते बनव तर तुला डेअरिंग तरी येईल ना, असं कसं. त्यामुळं मी बनवलेला आहे व्हिडिओ, चॅनल चालू केला आहे. मला प्लीज सपोर्ट करा सगळ्यांनी, करताच आहे सगळे सपोर्ट. व्हिडिओ व्ह्यूज वगैरे छान आहेत माझे, छान सपोर्ट करताय, धन्यवाद बरं का.
असेच मी घरातले सगळे तुम्हाला व्हिडिओ दाखवत जाईल. मुलांचे, आमचे छान छोटी छोटी मुलं आहेत, त्यांचं सगळं असं दाखवत जाईन. ते खूप मस्ती वगैरे करतात. मी आता वाटाणा टाकतीये, गप्पा मारायच्या नादात वाटाणा टाकताना सांगायचं राहिलं. वाटाणा पण त्यात छान असा परतून घ्यायचा आहे. तुमच्या सर्वांचा चांगला सपोर्ट मिळतोय मला, जरा छान वाटते, म्हणजे व्हिडिओ करायला थोडा इंटरेस्ट येतोय. असंच मी रेसिपी छोट्या मुलांचं हे सांगत जाईन तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये. शेंगदाणे टाकून घेऊ आपण जरा, त्याच्यामध्ये छान लागतात भातामध्ये शेंगदाणे. ते वाटाणे शिजण्यासाठी आपण झाकण ठेवून घेऊ. बोला नमस्कार म्हण ना, म्हण ना, काय असे करते का तू? इकडे बघ ना अनघा, ही आमची अनघा आहे बघा. तर बघा कसं होतंय, काय होतं अनघा? इकडे बघ ना, आई काय म्हणतात ते बघ, बघ बघ. अय्या, काय झाकण काढून बघू आपण आता. झाकण काढून वाटाणा शिजलाय का बघा. छान वाटाणा शिजलेला आहे. थोडंसं आलं लसूण पेस्ट टाकून घेऊ. आता मसाले टाकून घेऊ. धना पावडर 2 चमचे, गरम मसाला टाकू. चवीनुसार मीठ टाकू.
तांदूळ मी 10 मिनटं भिजवून ठेवलं होतं धुवून. आता तांदूळ टाकू. तांदूळ चांगलं परतून घेऊ त्याच्यामध्ये मसाला म्हणजे सगळीकडे लागेल तो. आता भाताला पाणी ओतू. 4 वाटी तांदूळ आहे, आम्ही याला आमच्या मापाने 4 ग्लास पाणी ओततो. चांगलं मिक्स करून घेऊ. कोथिंबीर टाकू. बघा भाताला कलर कसला भारी लागतो, मस्त कलर आलाय भाताला. काय बाई, छान कलर आलाय ना? छान. आता एक उकळी आली की आपण गॅस बारीक करायचा. आता मी झाकण लावते एक उकळी येण्यासाठी. भाताला उकळी आली की आता आपण झाकण उघडून बघू उकळी आली का. उकळी आली बघा भाताला. मग गॅस बारीक करू आपण, थोडंसं हलवून घेऊ, एकजीव करून घेऊ. परत बारीक गॅसवर झाकण ठेवून देऊ. आता छान शिजून द्यायचं. अनघा काय करते तू? काय करते? बसली तू? बोल की. हे अनघा, ही अनघा आहे बघा, बिलकुल ऐकत नाही. आता आपण झाकण उघडून बघू बरं का भात झालाय का. 10 मिनिटं तरी मी ठेवला होता भात. हे बघा भात मस्त मोकळा मोकळा झालेला आहे. तरी अजून थोडंसं आपण त्याच्यामध्ये तूप टाकू. वरतून तूप टाकले थोडासा मस्त सुटसुटीत होतो भात. हे बघा असं आता 2 चमचे टाकू आपण, म्हणजे छान सुटसुटीत होईल भात. छान सुटसुटीत होईल बघा. परत जरा हलवून घेऊ, म्हणजे तूप एकसारखं होईल. हां बघा भाताचा कलर छान आलाय, मस्त भाताचा कलर आलाय बघा. तुम्ही पण करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.